प्रयुक्त लोकार्थ लोकमानसाचा ठाव घेणाऱ्या वर्तमान भूतकाळाचा आढावा सोबत भविष्याचा शास्त्रीय वेध.
आम्ही कमळाला मतदान केलं ही आमची चूक आहे का? मराठा समाजातील काही प्रवृत्ती व्यतिरिक्त इतर सर्व समाजांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. बीड लोकसभा मतदारसंघात मतदान झाल्यापासून जिल्ह्यातील बहुजन समाज हा आतंक अनुभवत आहे. मतदानाच्या अगोदर माजलगाव तालुक्यातील वारिक समाजाच्या दुकानावर दगडफेक करण्यात आली. मतदान झाल्यानंतर तर कहरच झाला. बीडमध्ये एका ब्राह्मण समाजातील लोकांच्या घरावर दगडफेक करण्यात आली. पाटोदा येथे सोनार समाजाच्या लोकांची गाडी फोडण्यात आली. माळी समाजाच्या अंगावर तलवार घेऊन चालून गेले. मातंग समाजातील बूथ प्रमुखांना धमकवण्यात आलं. का? तर कमळाला मतदान केलं म्हणून. मतदानाच्या दिवशी बूथवर भाजपच्या उपस्थिती असणाऱ्या मराठा समाजातील कार्यकर्त्यांना तुम्ही वंजाऱ्याची अवलाद आहे असं म्हणून हिनवण्यात आलं. हा अपमान आहे त्या त्यांच्या माऊलीचा जी मराठा आहे. मुस्लिम बौद्ध समाजातील लोकांना हीन पद्धतीने वागणूक देण्यात आली. धनगर बंजारा समाजाविषयी अनेक वेळा पातळी सोडून अपप्रचार करण्यात आला. गोपीनाथराव मुंडेंचा फोटो होता म्हणून एक बेकरी उद्ध्वस्त करून तोडण्यात आली. नांदूरघाट येथे काल एका सर्वसामान्य वंजारी कुटुंबातील महिलेला देखील मारहाण करण्यात आली, तिच्यावर दगडफेक करण्यात आली. बीड जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील यांच्याकडून थेट उघडपणे सकल बहुजन समाजाविरोधात अपमानाचे वातावरण तयार केले जात असून जाणून बुजून भाजपच्या व मराठा व बहुजनांना टार्गेट करण्यात येत आहे. एकतर मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकीच्या अगोदर भटक्यांना तुम्ही आहेतच किती असं म्हणत ललकारलं होतं. निवडणूक झाल्यानंतर देखील सर्वांना धमकवणारे त्यांचेच समर्थक आहेत. खरं तर मराठा समाज हा राज्यकर्ता समाज आणि बहुजनांचा मोठा बंधू म्हणून ओळखला जातो. पण मनोज जरांगे पाटील यांच्याकडून बीडसह संपूर्ण राज्यात मराठा समाजाचे नाव खराब करण्यात येत आहे. यामुळे सकल मराठा समाजाचे नाव बदनाम होत असून लोकसभा निवडणुकीच्या अगोदर कोणालाही मतदान करा म्हणणारे मनोज जरांगे पाटील हे मात्र बीड लोकसभेत थेट प्रचारासाठी उतरले आहेत आणि गावोगावी सभा सभा घेत फिरलेत. जातीवादी वक्तव्य करून बीड जिल्ह्यातील बहुजन समाजाला हीन लेखून मराठा समाजातील नेत्यांची अवकात आणि लायकी काढण्यात आली. हे सुशिक्षित लोकांना आवडलं नाही एवढं मात्र नक्की. एवढे करूनही समोरचा उमेदवार निवडून येत आहे हे स्पष्ट झाल्यावर मराठा समाज सोडून इतर सर्व समाजातील ज्यांनी कमळाला मतदान केलं अशांना मानसिक त्रास देण्यात आला. त्यात काही मराठा समाजाच्या लोकांनाही देण्यात आला. आरक्षणाच्या नावाखाली राज्यकर्ता असलेला मराठा समाज हा बदनाम करून तरुणांचे माथे भडकावून त्यांना आतंकी करण्याचे संस्कार होत आहेत अशी चिंता अनेक ठिकाणी व्यक्त केली जात आहे. आणि आश्चर्य म्हणजे निवडणुकीत भिंगरी लावून फिरणारे मनोज जरांगे मतदानानंतर गायब झालेले दिसून येत आहेत. आठ जूनचा मेळावा देखील रद्द झालं असं कळतंय. कमाल आहे.
पोलीस प्रशासनाने अशांना तातडीने कायद्याचा हिसका दाखवून देणं गरजेचं आहे, अन्यथा संपूर्ण सामाजिक समतेचा तोल ढासळल्याशिवाय राहणार नाही आणि याचे वाईट परिणाम संपूर्ण महाराष्ट्राला भोगावे लागणार आहेत. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असं होऊ नये. या घटनेमुळे वाटतं म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतोय. खरं तर मराठा समाज हा राज्यकर्ता समाज आणि बहुजनांचा मोठा बंधू म्हणून सर्वांना सोबत घेऊन चालणारा समाज म्हणून आज पूर्ण भारतभर ओळखला जातो. परंतु या सर्व प्रकरणामधून केवळ जरांगेमुळे मराठा समाजाची संपूर्ण राज्यभरात अप्रतिष्ठा होतीये हे मात्र यातून स्पष्ट दिसतंय.